नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इडलीचे भरपूर प्रकार तुम्ही खाल्ले असतील किंवा बनवले असतील, म्हणजेच की रव्याची इडली, गव्हाच्या रव्याची इडली, ज्वारीच्या पिठाची इडली, भरपूर प्रकारचे असे इडली खाल्ले असतील किंवा झटपट इडली बनवले असतील सोडा इनो वापरून. पण आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवत आहे त्या रेसिपीमध्ये सोडा इनो न वापरता एकदम जाळीदार आणि पौष्टिक इडली बनवून दाखवणार आहे. ते म्हणजे आहे ज्वारी. ज्वारीच्या पिठाने नाही बरं का, ज्वारीने मी तुम्हाला ही इडली बनवून दाखवणार आहे. लहान मुलं ज्वारी खात नाहीत किंवा ज्वारीचं पीठ खात नाही, तर हा मस्त पर्याय आहे. या प्रकारे तुम्ही इडली बनवणार तर ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा मनसोक्त ही इडली खाऊ शकतात आणि चवीलाही तितकीच भन्नाट लागते जितकी तांदळाची आणि डाळीची इडली बनते. तर मंडळी, मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला ज्वारी घ्यायची आहे. अशा दोन वाट्या मी ज्वारी घेणार आहे. एका वाटीचं माप आहे शंभर ग्राम किंवा कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने तुम्ही ज्वारीचं माप घेऊ शकता, म्हणजे रेसिपीचं माप परफेक्ट निघेल, तर रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आता ह्या ज्वारीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की आपण मार्केटमधून आणल्यावर ह्याला केमिकल लागलेलं असतं, पावडर लागलेलं असतं, शिवाय ह्याच्यामध्ये लहान लहान नुस्या देखील असतात. म्हणजेच की धुण्या अगोदर एकदा निवडून घ्या, ह्याच्यामधल्या नुस्या आणि बारीक बारीक खडे काढून घ्या, मगच ह्या ज्वारीला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आता ज्वारीला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तसं तर ज्वारी भिजायला जास्त वेळ लागतो, तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवणार तर दहा ते बारा तास ह्याला भिजायला म्हणजेच की चांगल्या प्रकारे नरम व्हायला वेळ लागणार. तर आपल्याला ह्याला नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवायचं नाही, आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. एक तर कोमट पाणी करून घ्या किंवा गरम पाणी करून घ्या, म्हणजे जास्त कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे. थोडीशी पाण्यामधून वाफ निघायला पाहिजे इतकं गरम करून घ्यायचं आहे. आणि बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरल्यावर पाच ते सहा तास झाकण लावून याला नरम होऊ देऊ. नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवला तर दहा ते बारा तास तुम्हाला वेळ लागू शकतो. कोमट पाणी घेतलं तर आठ ते नऊ तास. मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता ज्वारी तर भिजत ठेवलेली आहे. आता दुसरीकडे मी इथे आणखीन एक मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ज्या वाटीने ज्वारी मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी किंवा पाव वाटी तुम्ही उडदाची डाळ वापरलं तरी चालेल. म्हणजे एका वाटीचं माप आहे शंभर ग्राम. मी दोन वाट्या वापरलं, दोन वाट्यामध्ये म्हणजेच की दोनशे ग्राम ज्वारी वापरली. दोनशे ग्राम ज्वारीसाठी तुम्हाला चाळीस ते पन्नास ग्राम उडदाची डाळ वापरायची आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये इडल्या बनवायच्या असतील म्हणजेच की अर्धा किलोमध्ये तुम्हाला ज्वारीच्या इडल्या बनवायच्या असतील तर अर्धा किलोसाठी दीडशे ग्राम तुम्हाला उडदाची डाळ वापरावी लागेल. आणि हे प्रमाण मी तीन ते चार लोकांसाठी बनवत आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये सविस्तर माप मी लिहिलेलं आहे. आणि मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, रेसिपी पूर्ण पाहिल्यावर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हो, नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आता ह्या डाळीला सुद्धा मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतो.
तर दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने स्वच्छ उडदाच्या डाळीला धुवून घेतलेलं आहे. म्हणजे आपण भिजत ठेवलं तर ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. तर आपल्याला ही डाळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची नाही किंवा कोमट पाण्यामध्ये सुद्धा भिजत ठेवायची नाही. बुडेल इतकं आपल्याला नॉर्मल पाणी वापरायचं आहे आणि ह्याला चार ते पाच तास भिजत ठेवलं तरी चालेल. म्हणजेच की ज्वारीला आपण गरम पाण्यामध्ये पाच ते सहा तास भिजत ठेवत आहे, तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला डाळीला सुद्धा पाच ते सहा तासापर्यंत भिजत ठेवायचं आहे. उडदाची डाळ पाच ते सहा तास भिजवून झालेली आहे. आता आपल्याला उडदाच्या डाळीला आणि ज्वारीला वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या. वेगळं वेगळं वाटून घेतल्यावर चांगल्या प्रकारे बारीक वाटता येईल. एकत्र वाटलं तर कमी जास्त बारीक वाटलं जातं, म्हणून वेगवेगळं वाटल्यावरच पिठाचं फर्मेंटेशन सुद्धा चांगलं होणार. आणि पाहू शकता डाळ मस्तपैकी नरम झालेली आहे पाच ते सहा तास भिजल्यानंतर. आता ह्या डाळीमधलं थोडंसं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीमधलं संपूर्ण पाणी बाजूला नाही काढायचं आहे. चमचा दोन चमचे पाणी ह्याच्यामध्ये शिल्लक ठेवा, म्हणजे डाळ चांगल्या प्रकारे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ वाटून घ्यायचे आहे. आता ह्या डाळीबरोबर मी इथे दोन ते तीन चमचे शिजलेला भात वापरत आहे. शिजलेल्या भाताजागी तुम्ही भिजवलेले पोहे सुद्धा वापरू शकता किंवा मुरमुरे सुद्धा वापरू शकता. आता भात का वापरायचा आहे, एकतर इडली नरम राहील आणि दुसरी टीप म्हणजे आपण ज्वारीची इडली बनवतो. ज्वारीला जास्त प्रमाणामध्ये कोंडा असतो, म्हणून आपण इथे भात वापरायचा आहे किंवा पोहे वापरला तरी चालेल, ते सुद्धा भिजवूनच वापरायचे आहेत. कुरमुरे सुद्धा तुम्ही वापरू शकता. दोन ते तीन चमचे पोहे वापरायचे आहेत आणि कुरमुरे तुम्हाला अर्धा कप वापरायचे आहेत. आता डाळीला एकदम बारीक आणि गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. उडदाची डाळ वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भांडं थोडं मोठंच वापरायचं आहे, ह्याच्यामध्ये हात खेळता राहायला पाहिजे आणि उडदाची डाळ एकदम गुळगुळीत वाटून घ्यायची आहे, जरा सुद्धा रवाळ ठेवायचा नाही. तर मंडळी इथे ज्वारी बघायची आहे व्यवस्थितपणे नरम झाली आहे की नाही आणि कसं ओळखायचं. एखादी ज्वारीचा दाणा घेऊन बघा आणि खाऊन बघायचा आहे. नरम झाली असेल तर समजून जावा चांगल्या प्रकारे ही भिजलेली आहे गरम पाण्यामध्ये. तुम्ही नॉर्मल पाणी वापरला असाल तर दहा ते बारा तास सहज लागतात. आता ह्याच्यामधलं थोडंसं पाणी वेगळं करायचं आहे किंवा थोडं थोडं पाणी वापरून मध्यम टाईपमध्ये ह्याला वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण उडदाच्या डाळीला वाटून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये आपल्याला ज्वारी अर्ध्या प्रमाणामध्ये वाटून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं थोडं करून वाटून घ्या, मगच चांगल्या प्रकारे वाटली जाईल. एकदाच वाटू नका, म्हणजेच की दोन बॅचमध्ये तुम्ही याला वाटून घ्या. पहिली बॅच वाटून झाली ज्वारीची की ह्याला सुद्धा आपल्याला उडदाच्या डाळीबरोबर काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता इतकी पाहिजे. समजाच पहिल्या बॅचला तुमच्या हातातून जास्त पाणी वाटताना पडलं असेल तर दुसऱ्या बॅचला तुम्ही थोडंसं कमी पाणी वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता ह्याच भांड्यामध्ये आता ह्याच भांड्यामध्ये दुसरी बॅच सुद्धा मी वाटून घेतो. दुसरी बॅच सुद्धा ज्वारी वाटून झालेली आहे आणि ह्याला सुद्धा ह्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वाटलंच तर दोन ते तीन चमचे या मिक्सरमध्ये पाणी टाका आणि संपूर्ण पीठ खंगाळून घ्या. आणि आता ह्या पिठाला आपल्याला दोन ते तीन मिनिटं हातानेच एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. कधीही कोणतंही पीठ तुम्ही फेटत असाल तर हातानेच फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच की इडली आणि डोस्याचं पीठ हातानेच फेटून घ्या. हाताच्या गरमीने लवकरात लवकर फर्मेंटेशनसाठी मदत होते, म्हणजे पीठ आंबवण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत भेटते, म्हणून हातानेच फेटून घ्यायचं आहे. आणि ज्वारी थोडीशी रवा वाटलं तरी चालेल.
पीठ आंबवण्यासाठी ठेवत असाल तर ह्याच्यामध्ये मीठ टाकू नका. मीठ टाकल्यावर आंबवण्याची प्रक्रिया एकदम स्लो होते, म्हणून आत्ता मीठ वापरायचं नाही. आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत पिठाला चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यावर पीठ एकदम मस्त हलकंफुल झालेलं आहे. आणखीन एक टीप देतो, थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही अशी ज्वारीची इडली बनवत असाल तर पीठ आंबवण्यासाठी भरपूर वेळ लागतो किंवा ते चांगल्या प्रकारे आंबलं जात नाही. त्यावेळेस काय करायचं, एखादा नॉनस्टिक पॅन किंवा लोखंडी पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. त्याच्यावर असं हे भांडं ठेवायचं आहे, त्याला झाकण लावायचं आहे आणि मग त्याला एखाद्या कापडाने गुंडाळून उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. गॅसवरच ठेवलं तरी चालेल, गॅस बंद करून ठेवा बरं का, नाहीतर तुमच्याकडे ओव्हन असेल त्यामध्ये हे भांडं फक्त ठेवलं तरी चालेल. आठ तासामध्ये चांगल्या प्रकारे आंबलं जाईल आणि उन्हाळ्यामध्ये तर काही टेन्शन घ्यायची गरजच नाही, कारण की पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जातं. आता मी झाकण लावतो आणि ह्या भांड्याला एका उबदार ठिकाणी ठेवतो, म्हणजे चांगल्या प्रकारे पीठ फर्मेंटेशन होईल. दहा ते बारा तासापर्यंत वाट पाहायची. तर मंडळी, जोपर्यंत बॅटर सेट होतंय तोपर्यंत आपण मस्त खमंग चटणी बनवू. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणे घेतलेले आहेत. तुम्ही चण्याजागी फुटाणे घेतले तरी चालतील. त्यासोबतच दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर पूर्ण शेंगदाण्याची ही चटणी बनवू शकता किंवा पूर्ण चणे वापरून ही चटणी बनवू शकता. सोबतच तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन लहान तुकडे आलं, चवीनुसार मीठ आणि ह्याची टेस्ट जरा आंबूस येण्यासाठी इथे मी एक चमचा आंबट दही वापरत आहे. तुम्ही दही आंबट वापरत नसाल, म्हणजे कमी आंबट असेल तर दोन ते तीन चमचे दही वापरू शकता किंवा दही वापरायची नसेल तर एक ते दोन चमचे लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हो, तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून एकदम बारीक वाटून घ्या ही चटणी. चटणी वाटून झालेली आहे. आता ह्याला मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्यापेक्षा घट्टसुद्धा ठेवलं तरी चालेल. आणि शेंगदाणे आणि चण्याची साल न काढताच आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. चण्याची सालसुद्धा जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक असतं. तर मंडळी, चटणी एकदम खमंग होण्यासाठी आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे. तर तडक्या पॅनमध्ये मी इथे दोन चमचे गरम तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. कढीपत्ता तडकायला लागले की दोन बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत आणि ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून परतवून घ्यायचा आहे. झटपट अशी ही चटणी आहे. ह्यापूर्वी कधी तुम्ही अशी खाल्ली असेल चटणी, नक्की मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चटणीसुद्धा पूर्णपणे तयार झालेली आहे. तर मंडळी, चटणी जवळपास पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू.
रात्री दहा वाजता या भांड्यामध्ये मी पीठ तयार करून ठेवलं. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. झाकण काढूया आणि आपण पाहू शकता पीठ मस्त टम्म फुगलेलं आहे. हे पहा किती जबरदस्त असा आंबलेला आहे. पण मी तुम्हाला जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही पीठ आंबवायला ठेवणार तर एकदम परफेक्ट आंबवलं जाणार. पाहू शकता एकदम हलकं फुल झालेलं आहे. हे पहा, आणि जाळीही मस्त पडणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. बारीक किसून गाजर सुद्धा वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता, कांदा वापरू शकता, टमाटर वापरू शकता. ह्याला व्हेजिटेबल ज्वारीची इडली सुद्धा बनवू शकता किंवा ह्याच बॅटरने तुम्ही डोसे सुद्धा बनवू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया आणि चांगल्या प्रकारे ह्याला हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. इडलीच्या प्रत्येक खाण्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि काटोकाट नाही भरायचं बरं का, थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण की idli स्टीम झाली की आपोआप ती जागा कव्हर करणार, म्हणून काटोकाट भरू नका. तर मंडळी, इथे मी अगोदरच पाणी गरम होण्यासाठी भांड्यामध्ये ठेवलं होतं आणि एक लहानशी टीप देतो, कधीही पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, मगच तुम्हाला इडलीचे भांडे एक एक करून ठेवायचे आहे. तुम्ही कोमट पाण्यामध्ये ठेवला तर idli चपटी राहते. चांगल्या प्रकारे त्याला अगोदरपासूनच वाफ भेटली तर idli टम्म एकदम मार्केट सारखी फुगणार, म्हणून कधीही idli स्टीम देताना चांगल्या प्रकारे पाण्याला उकळी येऊ द्या, मगच idli एकदम टम्म फुगणार आणि एकदम जाळीदार होणार. अशा पद्धतीने सर्व भांडे अगोदर पाण्याला उकळी आल्यानंतरच ठेवायचं आहे आणि वरतून झाकण लावायचं आहे. गॅस मध्यम आचेवर करून दहा ते बारा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगलेली आहे idli. तरी सुद्धा एकदा चेक करायचं आहे idli चांगल्या प्रकारे स्टीम झालेली आहे की नाही, असं चाकूने टोचून बघा. पाहू शकता बॅटर जरा सुद्धा चिटकलेला नाही, म्हणजे idli पूर्ण प्रकारे तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व भांडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचं सुद्धा इडल्या बनवून घेतो. idli लवकरात लवकर डिमोल्ड होण्यासाठी असं मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. चमच्याच्या मागच्या बाजूला सुद्धा पाणीच लावायचं आहे. थंड झालं की फटाफट इडल्या डिमोल्ड होतात, म्हणजे उशीर लागणार नाही. ह्या भांड्यामधल्या इडल्या डिमोल्ड झाल्या की लगेच आपल्याला या साच्यामध्ये आपल्याला पीठ भरून ह्यांना स्टीम करून घ्यायचं. असं फटाफट इडल्या आपण बनवू शकता आणि पाहू शकता एकदम सहज निघालेली आहे. हे पहा, एकदम हलकी फुल आणि एकदम जाळीदार झालेली आहे. दोनशे ग्राम ज्वारीपासून म्हणजेच की दोन वाट्या ज्वारीपासून चाळीस इडल्या झालेल्या आहेत. ज्वारीचं पीठ आणि ज्वारी या दोन्ही इडल्यामध्ये फरक असतो बरं का. ज्वारीच्या पिठाची idli थोडीशी कोरडी लागते आणि ही idli खाल्ल्यावर तुम्हाला कळणारच नाही की ही ज्वारीपासून बनलेली आहे. एकदम मऊ लुसलुसीत झालेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही बघता क्षणी नक्की बनवणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तरी सुद्धा मी तुम्हाला ह्याची जाळी दाखवतो एकदा. अशी वरतून चटणी सर्व करायची आणि मस्तपैकी खायची. पाहू शकता ही idli बघा, ह्याला तोडून दाखवतो. हे पाहू शकता जाळी बघा ह्याची किती मस्त आलेली आहे जाळी. पीठ आंबवून अशा पद्धतीने एकदा idli बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.